ग्रामीण भागात कोंबड्यांनी बांग दिली की उजाडलं असं म्हणतात. सहसा कोंबडा पहाटेच बांग देतो असेही म्हटले जाते. पण सध्या सोलापूर शहरवासियांना दिवसभर कोंबडे बांग देत असल्याचा आवाज कानी पडतो आहे. आषाढ महिना असल्याने मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवारी विविध देवी देवतांना नैवेद्य म्हणून कोंबड्याचा बळी दिला जातो. त्यातच पूर्व भागातील पद्मशाली समाजात आषाढ महिन्यात पोशम्मा देवीला नैवेद्य म्हणून कोंबड्यांचा बळी देण्याची प्रथा आहे. आषाढ महिन्यात कोंबड्यांचा बळी दिल्यास रोगराई नष्ट होते अशी धारणा आहे. त्यामुळे सोलापूर शहराच्या पूर्व भागातील अनेक कुटुंबात ही प्रथा आजही पाळली जाते. यासाठी कोंबडा व्यापारी सोलापुरात आले आहेत. सोलापूर शहरातील मंगळवार बाजार, विडी घरकुल, जोड बसवण्णा चौक, विजापूर वेस, कुमठा नाका या शहरातील अनेक भागात कोंबडा विक्रेत्यांची गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे सोलापूर शहरवासियांना दिवसभर कोंबड्यांची बांग आता ऐकू येत आहे. प्रति किलो दोनशे पन्नास रुपये असं कोंबड्यांचे दर आहेत. सोलापुरात पंधरा दिवसात किमान सात ते आठ हजार कोंबड्यांची ग्राहकांना विक्री केली जात आहे.
माझं नाव रफिक हमीद शेख. गेल्या काही वर्षापासून जोडबसना चौकात आम्ही कोंबड्या विकत असतो. काय तर तरी काही लोक कोंबड्या जोडबसण्यामध्ये पंधराशे ते हजार दोन दोन हजारपर्यंत कोंबड्या विकत असतो आम्ही. तरी बी काही सारे सोलापूरमध्ये पूर्ण कमीत कमी पंधरा ते वीस हजार कोंबड्या विकत असतो. तर आम्ही पूर्ण बाजार करतो, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, सांगली, मिरज, मग अजून काही मंगळवार बाजारामध्ये कोंबडा विकत असतो आम्ही. तरी बी अजून काही कोंबडे आम्ही सोलापूरमध्ये काही कोंबड्याला जास्त म प्रमाणे विकत असतो आणि काही लोक काही देवीपासून कोंबडा कापत असतो आम्ही. काही काही कस्टमर घेऊन कोंबड्या घेऊन जातो आमच्यापासून, देवीच्या समोर कापतात. आ- आषाढ निमित्त म्हणून सगळ्या कोंबड्या आम्ही विकत असतो.